रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टतर्फे महाड तालुक्यात विविध सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टतर्फे महाडमधील वेगवेगळ्या सामाजिक संस्था, सामाजिक कार्यकर्त्यांनी विविध क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल रोटरी क्लब रायगड फोर्टतर्फे सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमावेळी रोटरी क्लबचे district governor Rotarian Manju Phadke, assistant governor Suryakant Mahadik, Rotary Club of Raigad फोर्टचे president Sapna Sheth, सचिव मनीषा नगरकर आणि रोटरी क्लबचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर मंजू फडके यांच्या हस्ते सुनीता चांदोरकर, उपजिल्हा शिक्षणाधिकारी, रायगड जिल्हा परिषद यांना वोकेशनल अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं. तर मोहन शेठ, ममता मेहता, रोटरियन सुनील अगरवाल, पत्रकार सिकंदर अनवरे यांना जीवन रक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. तसेच लादूलाल जैन, सुधीर शेठ, निखिल शेठ, स्नेहा गांधी, श्वेता शेठ, मीनल शेठ, हिरवळ एज्युकेशन ट्रस्टचे कदम, जगदाळे मॅडम अशा अनेक मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला.